नमस्कार, मी sachin kute. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ PM kisan याच विषयावरती आहे. मागे दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी PM kisan या विषयावरती बनवून टाकलेले आहेत, पण तरी बऱ्याच लोकांना PM kisan रजिस्ट्रेशन किंवा काही लोकांचे चुका झालेल्या आहेत किंवा दुरुस्ती करायची आहेत याच विषयावरती बरेच प्रश्न आहेत. तेच प्रश्न आज आपण बघणार आहोत. त्याच्यापैकी पहिला असा प्रश्न आहे की नवीन रजिस्ट्रेशन कोण करू शकतात? तर बघा, नवीन रजिस्ट्रेशन तेच लोक करू शकतील ज्यांच्या नावाने जमीन दोन हजार एकोणवीसच्या आधी आहेत. ज्या लोकांना जमीन दोन हजार एकोणीसच्या नंतर, म्हणजे समजा ज्यांनी कोणी जमीन दोन हजार एकोणीस नंतर विकत घेतलेली आहे त्या लोकांना तर याच्यात रजिस्ट्रेशन बिलकुल करता येणारच नाही. त्याच्या व्यतिरिक्त असे काही लोक असतील ज्यांना वारसा हक्काने जमीन भेटली. वारसा हक्काने जमीन म्हणजे असे की समजा वडिलांनी किंवा आईनी किंवा भावानी तुमच्या नावाने करून दिली, पण ज्या व्यक्तीने तुमच्या नावाने जमीन करून दिली तो व्यक्ती जर जिवंत आहे तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकत नाही. लक्षात घ्या, जर तुमच्या नावाने जमीन झालेली आहे पण ज्याच्या मार्फत झालेली आहे जर तो व्यक्ती जिवंत असेल तर तुम्ही याचं रजिस्ट्रेशन करू शकत नाही. या प्रश्ना या प्रश्नावरती बऱ्याच लोकांना शंका होत्या, म्हणून यावर मी जोर धरून सा- तुम्हाला सांगत आहे की अशा कंडिशनमध्ये तुम्ही अर्ज करू शकत नाही. पण असे कास्तकार ज्यांचे वडील हो आहेत त्यांना पहिले हप्ता मिळत होता, पण आता ते मृत पावलेले आहेत आणि वारसा हक्काने त्यांच्या नावाने जमीन झालेली आहे, ते लोक यासाठी अप्लिकेबल आहेत. म्हणजे समजा मुलाच्या नावाने जमीन झालेली आहे वडिलामार्फत आणि वडील आता मृत पावलेले आहेत, त्या कंडिशनमध्ये तो मुलगा पी एम किसानसाठी नवीन अर्ज करू शकतो. दुसरा प्रश्न असा की <clears throat> जे पी एम किसानचे काही रजिस्ट्रेशन झालेले होते, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना एक हप्ता, कुणाला एक हप्ता भेटला किंवा कुणाला दोन हप्ते आले आणि नंतर लगेच ते पैसे येणं बंद झाले. तर काय करायचं आता त्याच्यावरती? तर बघा, ज्यांना पैसे मिळत होते आणि आता अचानक बंद झाले, पहिले तर त्यांनी ऑनलाईन किंवा कृषी ऑफिसमध्ये जाऊन याच्याबद्दल माहिती विचारून घ्यावी की त्यांचे पैसे का बंद झाले, आणि ते विचारल्यानंतर जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर ते लोक तुम्हाला सांगतील किंवा तुम्ही ऑनलाईन आले तर आम्ही सुद्धा तुम्हाला त्याविषयी माहिती देऊ. त्यानंतर तुम्हाला पुन्हा आपले कागदपत्र सगळे घेऊन पुन्हा त्यावर रजिस्ट्रेशन करावं लागेल किंवा जी काही माहिती चुकलेली असेल त्याला एडिट करून पुन्हा तो अर्ज सबमिट करावा लागेल. असं केल्यानंतर मग पुन्हा तुमचा अर्ज प्रोसेस होईल आणि नंतर मग शासनातर्फे तुम्हाला त्या योजनेचा लाभ देण्यात येईल.
आता काही प्रश्न असे होते की एका सातबाऱ्यावर समजा दोन नावं आहेत किंवा तीन नावं आहेत तर तिघांनीही अर्ज करायचा का? तर बघा, योजनेचा लाभ हा एका सातबाऱ्यावर जर तीन नावं असतील, चार नावं असतील किंवा कितीही नावं असतील, पण तुमचा एरिया जर एकच आहे सगळे मिळून, तर तुमच्यापैकी कोण्याही एकाच व्यक्तीला त्याचा लाभ मिळणार आहे. जर समजा एक सर्वे नंबर आहे पण खातेदार दोन वेगवेगळे आहेत, त्या कंडिशनमध्ये तुम्ही आपापला वेगवेगळा अर्ज करू शकता. पण एकच खात एकच खाता नंबर आहे आणि त्या सातबाऱ्यावर समजा चार, दोन, तीन जितके काही नावं असतील त्याच्यापैकी कुठलाही एकच खातेदार त्या योजनेचा लाभ घेऊ शकेल, सर्वांना त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर याच्या व्यतिरिक्तही आपल्याला या P M kisan योजनेविषयी समजा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये पाठवू शकता. तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर किंवा त्या प्रश्नावरती आपण पुन्हा काही व्हिडिओ बनवता येईल आपल्याला. तर तुमच्या माहितीसाठीच हा व्हिडिओ होता. तर ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांनी ही माहिती लक्षात घेऊन घ्या आणि जर अर्ज करायचे असतील तर तुम्ही नक्की ऑनलाईन येऊन अर्ज करू शकता.